साकोळ येथील ज्येष्ठ नेते, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथजी डोंगरे यांच्या मुलांच्या विवाह सोहळ्यासाठी माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, शिक्षक आमदार विक्रमबाप्पा काळे, अशोकराव पाटील निलंगेकर, अभयदादा साळुंके, पंडितानंद धुमाळ, बिंबन महाराज रेशमे, शोभाताई बेंजरगे, चक्रधर शेळके, माने नवनाथ डोंगरे यांच्या मुलांच्या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहून वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. यावेळी चंदर डोंगरे, बालाजी डोंगरे, गुरुनाथ डोंगरे, अनंत डोंगरे, माजी सरपंच अब्दुलाजीज मुल्ला, बसवराज पाटील नागराळकर, महेश लुल्ले, संतोष डोंगरे, संजय लुल्ले, राजकुमार पाटील उपसरपंच साकोळ, शरद भिक्का, सतीश भिक्का, पुणे येथून उद्योजक मित्रपरिवार व परिसरातून डोंगरे परिवार प्रेम करणारे मोठ्या संख्येने उपस्थित होते.